आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. माजी मंत्री बच्चू कडू शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी आक्रमक पवित्र्यात उतरले आहेत. त्यांनी मोठं आंदोलन उभारलं असून त्यांचा ट्रॅक्टर मोर्चा सध्या नागपुरात दाखल झाला आहे. कर्जमाफीबाबत तात्काळ निर्णय घ्या, अन्यथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रामगिरी बंगल्याकडे मोर्चा काढू, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. विदर्भासह राज्यभरातील हजारो शेतकरी ट्रॅक्टर आणि विविध वाहनांसह नागपुरात जमले आहेत. ऊन, वारा आणि पावसाची पर्वा न करता त्यांनी कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूर हैदराबाद महामार्गावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. कर्जमाफी मिळेपर्यंत मागे हटणार नाही, असा निर्धार कडू यांनी व्यक्त केला आहे. नागपुरात पोहोचल्यावर कडू यांची सभा होणार होती, मात्र शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी पाहून त्यांनी महामार्गावरच सभा घेतली. यावेळी ते म्हणाले, ही लढाई सोपी नाही. प्रत्येकाने त्याग आणि योगदान द्यावे लागेल, तरच ही लढाई यशस्वी होईल. त्यांनी अधिकाधिक शेतकऱ्यांना या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. दरम्यान बच्चू कडू यांच्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. अनेक जिल्ह्यात शेतकरी कर्जमाफीसाठी आक्रमक झाले आहेत. यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, बच्चू कडू यांचे मागणीपत्र आले आहे. त्यातील ज्या मागण्यांवर तात्काळ आणि सकारात्मक निर्णय होऊ शकतो, ते निर्णय घेण्यासाठी संबंधित विभागांना आदेश दिले आहेत. आता सरकार या आंदोलनाची कशी दखल घेते आणि कर्जमाफी संदर्भात काय निर्णय घेते, याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं? बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का? आपलं मत नक्की कमेंट करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेटसाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.